ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तोफ धडाडणार. sangola विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील लक्षवेधी लढत असलेल्या sangola विधानसभा मतदारसंघात शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः येत असून शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता sangola शहरातील न्यू इंग्लिश स्कूल शेजारील पटांगणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विजयी संकल्प सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी या सभेसाठी sangola शहर व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांनी sangola विधानसभा मतदारसंघात येऊन केलेल्या टीकेनंतर याच ठिकाणी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील sangola विधानसभा मतदारसंघावर आपले लक्ष केंद्रित केले असून आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः मैदानात उतरले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोणत्या टीकेने उत्तर देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.